घाल.
घालू.
लय नको जाळू कांदा.
हाच आहे ना ब्रश आई?
गावानं दाखव. तुम्ही तो रोलर ठेवला होता ना.
अगं रोलर खराब झालाय, त्याच्यातलं टर्पेंटाइन विसकून गेलं सगळं, त्यामुळे त्याला व्हायला वेळ लागेल जरा.
को को को. मीठ अजून नको ना आता? बरं, नंतर, कारण घालता येतं मग परत. लय खारं झालं ना, खावत नाही.
खाता येतं ना.
भातात मीठ असतं, चपातीत या पोरींना चपातीत लागल. मस्त.
पुदिना आणू का? पुदिना नाही लागेल ना थोडा.
सिद्धीला सांगा ना तिथून पुदिना द्यायला.
नाही, तिचा मला आपल्याला काम करणार
नाही, इथं गाडी ना.
कुठं?
हे काय?
आहे का?
इथून जाणार कसं?
आऊला सांग. आऊ,
नाही घाबरली.
त्याच नाचताय भांडू भांडू. तर टाकता येईल तोपर्यंत पाणी ठेव, मग टाकू. परतायचं आहे का पुदिना?
घेते मी काढून लगेच. आणते की हे पाणी थोडं.
मी आणते ना.
ह्याच्यावर पाणी ठेवते, ह्याच्यावर पाणी ठेवते आणि मग नंतर ह्याच्यात चिरून टाकता येईल.
किती आणू? एक मुठ्ठी आणू? हा.
झाकण ठेवलं ना पाणी मग जाते ना. ठेवू का आता आई पाणी?
हा, ठेव, कारण जाळ चांगला आहे ना खालून, तर मस्तपैकी होतोय.
पाण्याचं काय लागणार ना?
मी हे ताट ह्यासाठी आणलं, म्हटलं काळं झालं तर.
ते काय टाकायला
हम्म.
बघू दे इथं. हे घेते ना पाणी तर मिठात तशीच.
पटकन शिजल तू म्हणते ना.
लय पटकन टाकते ना, सरकवते ना पुढं.
अजून टाक पाणी.
ते ढपले लावून टाकते आता. आई पाणी टाकेल काटोकाट, पण ते उचलता आलं पाहिजे.
खडकंदार आहे बस.
आटल ना.
मग आता तुम्हीच धरा ते पडक्यान, आम्ही चाललो.
कुठं?
आटू दे की पाणी.
ते काही लागायला
जाळ एकसारखं लागलं की मग सोडता येतं.
नको आता ते सोडून लागलं हे.
मी तुम्ही हळद कमी घातली का? बरोबर आहे, मला कसं दिसतंय ते.
टाकली.
मला कसं दिसतंय
मस्त शिजलंय. चुलीला 25 वर्ष झाले, रेकॉर्ड थोडंच आहे.
यांची तेवढी
तुम्ही काय काय शिजवलेलं ह्याच्यात सगळं?
स्वयंपाकच.
स्वयंपाक केला असेल ना पहिलं तुम्ही ह्याच्यावरच?
नाही आणि कनेक्ट.
बरं, राहू दे.
बस.
ह्याच्यावर पाणी ठेवा अजून जरा.
नाही आणि कनेक्ट.
बरं, राहू दे.
बस.
ह्याच्यावर पाणी ठेवा अजून जरा.
अंधारात मटण शिजतंय. कलर तर चांगला दिसतोय. पीठ लावलंय आम्ही याला बाजरीचं, भाजून काळ्या वाटणाबरोबर. आणि तेल कमी घातलंय कारण चरबी असल्यामुळं. हे बघा, असा तवंग आलाय मस्तपैकी. तर होप सो टेस्टी झाला असेल. आणि थोडासा जाळ लावायला लागतो. आणि आता ट्रायल दे ना तूच मला थोडंसं, आणि मी ट्राय करते थोडंसं. अगदी थोडंसं दे गं बाया, एवढं पोट भरल नको, पण तो पीस दे कुठला तरी जो शिजलाय का बघायचा. हां, आणि रस्स्याला चव. मग ही कलेजी काढून टाकते कारण ही थोड्या वेळाने शिजल. आणि हे आपण ट्राय करून बघू शिजलंय का. टेस्टी तर झालंय आणि तिखट झालंय.
तिखट नाही ना?
आणि अजून थोडा वेळ शिजावं लागेल.
लागेल ना? चल, तोवर मी कुकर लावून देते. झालं पाहिजे.
बाकी सगळं परफेक्ट आहे.
मीठ बीठ.
थोडंसं शिजावं लागेल फक्त. तेल इतकं कमी वापरलं तरी किती तेल आलंय चरबीमुळं ना.
मग आता चरबी असली तर लय पाणी असतं.
आता चिकन घालायला पाहिजे ना.
ते काय एका वाफतच
घ्या मग बाजूला या. आणि हे घालू. याचं पण वाटण तयार आहे, वरण पण केलंय. आता फक्त भाकरी व्हायच्यात आणि 2-4 चपात्या पोरींना. आणि हे फोडणीला घालणार आहे डायरेक्ट. काळणी पाणी काढायचं ना चिकनचं.
हा, पूर्ण लागेल.
हां, चालतंय. असं मस्त मटण शिजलेलं आहे. या जेवायला. आणि चिकन होणार आहे अजून. असं चाललंय सगळं. मस्त चुलीवर शिजलेलं मटण. हे बघा, पातेलं काळं झालं. छान असं आता झाकून ठेवू. आणि इकडे चिकनसाठी मसाला तयार केलाय.